नमस्कार भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरातलं तुळशीचं रोप सारखं सुकतंय का? कधी विचार केलात का की असं का होत असेल? चला तर मग हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी तुम्हाला कळणार आहे तुळशी सुकते तेव्हा देवी संकेत काय देत असते आणि ते कसे सकारात्मक ऊर्जेत बदलत असतात हे जाणून घ्यायला तुम्हाला आवडेल ना? तर चला जाणून घेऊया या तुळशीमागचं आध्यात्मिक रहस्य. सर्वात अगोदर तुळशी देवी लक्ष्मीचं जिवंत रूप आहे. आपल्या संस्कृतीत तुळशीला देवी लक्ष्मीचं प्रतीक मानलं जातं. घरात तुळस म्हणजे सुख समृद्धीचं दार उघडणं. पण जेव्हा ती अचानक सुकते तेव्हा असा संकेत मानला जातो की घरातील शुभ ऊर्जा कमी होत आहे आणि नकारात्मक शक्ती सक्रिय झाल्या आहेत. अशातच घरातील अशांती आणि तुळस म्हणजेच तुळस तुळस शांतीचं प्रतीक आहे. ज्या घरात सतत वाद, भांडणं, ताणतणाव असतो तिथे तुळस टिकत नाही. ती अशा ऊर्जेला शोषून घेते आणि आपल्याला संकेत देते की घराचं वातावरण शुद्ध करण्याची वेळ आली आहे. तुळशीला रोज पाणी द्या, तिच्या भोवतीची जागा स्वच्छ ठेवा आणि कधीही तिच्यावर पाय देऊ नका. असं झालं की देवी अप्रसन्न होते आणि तिच्यामुळे तुळस सुकते. तुळशीला योग्य दिशा आणि सूर्यप्रकाश मिळायलाच पाहिजे. तुळस पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावी. या दिशेत सूर्यप्रकाश जास्त मिळतो आणि ऊर्जा सकारात्मक राहते. तिचं चुकीच्या ठिकाणी ठेवणं म्हणजे देवीला योग्य स्थान न देणं असतं. आता बघूयात आपण की सुकलेली तुळस, त्या तुळशीचं काय करायचं? तर सुकलेली तुळस कधीही फेकू नये. ती आदराने गोळा करून पवित्र ठिकाणी नदीत किंवा पिंपळाजवळ विसर्जित करावी आणि नवी तुळस लावताना ओम तुलशय्य नमः हा मंत्र उच्चारावा.
तुळस सुकणे म्हणजे अंत नव्हे, ती सुरुवात आहे नवीन काहीतरी घडण्याची. कधी कधी तुळस सुकते कारण ती आपल्यावर येणारे संकट स्वतःमध्ये शोषून घेते. म्हणून घाबरू नका, हा संकेत असतो की तुमचं घर आता शुद्धीची गरज आहे. भक्तांनो, जर तुळशीचं रोप सुकत असेल तर ती देवी आपल्याला काहीतरी सांगते. तिचं ऐका, तिची काळजी घ्या आणि आपल्या घरात शांती, सुख आणि सकारात्मक पुन्हा आणा. चला तर मग, आत्ता तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात तर कमेंटमध्ये नक्की लिहा “जय तुलसी माता” आणि सांगा तुमच्या घरात तुळशीचं रोप आहे का आणि तुम्ही तिची कशी पूजा करता. चला तर मग, जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच आध्यात्मिक माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.